तर नमस्कार मित्रांनो, मी म्हटलं आज कुठेतरी घुमायला जा, आज घुमायला जातो आम्ही. आज लाखनवाडी मी म्हटलं याव, चला मग लाखनवाडी. तर आता गाडी स्टार्ट होणार आहे, स्टार्ट झाली आहे गाडी. तर आम्ही आता निघालो. निघाल्यावर तुम्ही आम्ही पाहू शकता जसं आपलं गाव, आपल्या गावाला पाहिलंच सुद्धा तुम्ही खेळ म्हणून. त्या गावाच्या बाहेर नाही म्हटलं गमून नाही राहिलं, म्हटलं चला. आणि मी लावले लावले मग गाणे, जे ड्रायव्हर माणूस होते, मी म्हटलं गाणं लावा बोलतो, बोर लागून राहिलो. गाणं लावल्यानंतर आम्ही खूप मजेत चाललो होतो इकडून छान. हे पाहू शकता तुम्ही, घाटलाडकी रस्ता आहे डायरेक्ट. ह्या घाटलाडकी रस्त्याने आम्ही चाललो होतो. तर आम्हाला हळू हळूहळू जाता जाता खूप मजा आली आणि डायरेक्ट आलो आता लाखनवाडी. लाखनवाडी तुम्ही पाहिली तर असेलच, तर लाखनवाडीमध्ये ज्यांना नसेल पाहिली तो नक्की येऊन जाईल पहा. म्हणजे गुणवंत महाराजचं संस्थान आहे, खूप छान छान इथे दुकानं उकानं सगळं मिळते. इथे कुंकू हळद जे काही लावायचं असलं तुम्हाला आणि दुकानं पाहू शकता तुम्ही. तर आपण चाललो आता एका लोकेशनवर, लोकेशनवर जाऊ आणि तिथं आपण गाडी थांबवू आणि गाडी थांबवल्यानंतर जेवण खावण जे काही आहे आपलं ते सगळं करू आणि भेटू आपण पुढं. आता थोडंसं समोर आलो आहे तर आपण नजारा पाहू शकता इच्छा कसा आहे कसा नाही. तर मी तुम्हाला अं, गाडीच्या बाहेर उतरल्यावर पण दाखवून अजून नजारा आणि गुणवंत महाराजचं संस्थान पण दाखवून. इथं लय लय खूप मजा येते. एक चांगलं ठिकाण भेटलेलं आहे आपल्याला. आता तिथं उतरू आपण सगळेजण, सगळेजण उतरल्यावर आपण स्वयंपाक बिंपाक जे काही आहे ते आपण बनवू. आज वांग्याची भाजी आणि काय म्हणते तिले, तुरीची डाळ, तुरीची डाळ आणि आलू बिलू सगळं मटेरियल टाकून ठेवावं लागेल त्याच्यात. अं, मलाही मेहनत करावं लागेल, कोणती आपले दोन मिनिटं व्हिडिओ थांबायला लागेल. थोडासा नजारा दाखवून देतो मी तुम्हाला. पाहू शकता आपण या सालबड्डीचा नजारा मस्त एक नंबर आहे. अंदर तर अजून गेलोच नाही, अंदर गेल्यावर आपण दाखवू तुम्हाला नजारा एक नंबर आहे. मिशील जाऊ देताना मिसळ. ते आपली गौरी आहे छोटी आणि ह्या गौरव, गौरव आणि गौरी. तर हे मित्रांनो आमची फॅमिली आणि पाहू शकता तुम्ही सगळी मेहनत जारी आहे. मी आलो पाणी आणायला, पाणी आणायला गेलो तर पाणी प्यायचं मन झालं तर पाणी गिनी पिलो, थोडासा पाणी गिनी भरलं आणि नेलं गुंडानं टाकलं आणि मग आलो सरबत प्यायले. पाण्याहून आली सरबतची आठवण, सरबत पिलो आणि एक नंबर म्हणला तर थोडासा कडवाट लागे, पण खरं जर सांगितलं तर कडवाट लागे सरबत. उन्ही तरी म्हटलं कसं तरी पिऊन घ्या, तर पिऊन घेतलं. तर मग बसलो आता कारीत, जेवण खाऊन केलं नाही, मग बसलो कारीत. तो पोट झुमून राहिलं बम. मी म्हटलं एक काम करा, संडासला जा पहिले, तिकडे दोन नंबरला आहे म्हटलं संडास बाथरूम, तिकडे गेलो. ते गेल्यानंतर पानं घ्यायला आलो. एक बुडीला घेतलं, एक माझ्यासाठी घेतलं, गोड गोड घेतले मस्त पानं. आणि त्यानं काय आहे ते टाकलं भाऊ, काय म्हणते लोंग विलायची काय आहे तर त्याच्यात असं काहीतरी टाकलं आणि मग घेतले आम्ही पानं. काकानं मस्त पानं घासघूस केले एक नंबर. आणि ह्या माझ्याकडे मित्र तिकडे साईडला होता बुवा, तो म्हणे मी खात नाही म्हणे, गोड पान चालत नाही म्हणे. मी म्हटलं बरं ठीक आहे, नको खाऊ म्हटलं तू. मी म्हटलं माझी दारू वाचली तरी. काकानं अजून काय आहे तर काय म्हणते. तर हे टाकली मस्त नरम कच्ची सुपारी अनावर, अनावर आमची रेडी होऊन झाली जरा जरा. अजून विलायची लोंग आणखी पाहू शकता आपण दोन मिनिटं. हे पान केलं रेडी आमचं, झपा झप झपा झप बनवू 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 बनवू. हे लावली लोंग, तिथे बी लावतो लोंग. हे घेतला मी पान, हे लोंग लावली. म्हटलं लवकर द्या काका, काही झाली. हा, तुम्ही तुम्हाला दाखवतो समोरचा नजारा. तर आपण पाहू शकता आता त्यावेळी मी आता मी म्हटलं पान खातो पहिले. पान खायच्या वेळेस पाणी पाणी फुटलेलं आहे तोंडाले आणि पान टाकला डायरेक्ट कोंडा तो पूर्ण राहिला मटमट्यात. या पण आपण समोरचा नजारा पाहू शकता गुणवंत महाराज संस्थान इथं लाखनवाडी. इथं खूप वेळा आलोय म्हणजे इथं आल्यावर सांगणे लय मस्त गमते बाबा. आता मी चाललो घराकडे, घराकडे म्हणून राहिलो आपल्या लोकेशनवर. लोकेशनवर मस्त जेवण खावण करून पण तिथून साने डबल ऑफिस इकडे येईन, कोणती पाया गिया लागायचे भाऊ. आम्ही अंदर घुसायचो, आता आलो मी नंतर. तर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवलाच नाही आम्ही स्टार्टिंगचा. तर प्रसाद घेतला काय तेव्हा भजन तर मित्रांनो, इथं भलती काचाबिची सुरू झाली. ती काय झालं काय नाही, काय हरपलं होतं, सँडल हरपली होती, काय हरपली होती, लहान लेकराचं काहीतरी हरपलं होतं म्हणून ते दोघी बहीण साण्या भलते बडबड करू राहिले. हे हे गेले मग दोघे जण पाहिले तर काही भेटलीच नाही ती. तर मित्रांनो, आपण मंदिर पाहिलेलं. मंदिर पाहून कॅमेरा कोण की अलाउड नव्हता मंदिराच्या अंदर. तर आपण पाहू शकता मंदिर. गुणवंत महाराज एकदा कमेंटमध्ये लिहून जरूर जागा. तर व्हिडिओ आपला सरत येऊन राहिला. आता आपण चाललो घरी. आपण जाता आता घरी, गाडीमध्ये बसलो आणि घराकडे चाललेलो आहे. तर निघालो रस्त्यानं. आपण भेटू आता पुढं. तर आता पाहू शकता तुम्ही नजारा कसा झाला आहे. काऊन की आता वाजले आहे साडेसहा. साडेसहाच्या दरम्यान झाला चहा प्यायचा टाईम. पुढं आपण एखाद्या जागी ठिकाणावर थांबू जाणे. घाटला की चालू आहे सध्यास. आता इथं चहा पिऊन मस्त बढिया. तो तो तोपर्यंत तुम्ही नजारा पहा कसा इतका मस्त, एक नंबर बढिया. आता मयूर भाई, माझा भाऊ आहे मयूर, तो चाय आणायला गेला आहे चाय कॅन्टीनवर. त्याला म्हटलं चहा आण. म्हटलं आम्ही होतो कारीतच, काय कारीच्या बाहेर बी नव्हतो निघालो. तर हा आला आपला मस्त मस्त बढिया दुधाचा चहा आणि सगळेजण प्यावायला लागते आता. तर मित्रांनो, आपण इथं आपला ब्लॉग पुरा सरून टाकू, काहून की आपला चाय लय गरम होता आणि त्याच्यात म्हणजे चार्जिंग पण नव्हती. चला.